नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेती उपाययोजनामध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे copper oxychloride, COC ज्याला म्हणतात, ते घरच्या घरी आपण कशा पद्धतीने बनवू शकतो. copper oxychloride हे घरच्या घरी बनवण्यासाठी आपल्याला तांब्याची भांडे लागतील. उदाहरणार्थ देवधुण्याची परात असेल किंवा चमचे असतील किंवा पळी असेल किंवा आपल्या घरी गंगाळ असतं तांब्याचं, तर त्या गोष्टी आणि अधिक त्यासोबत गाईच्या दुधापासून बनवलेल्या दह्याचं ताक आपल्याला लागणार आहे. आता या ठिकाणी गाईच्या दुधाचं ताक म्हटलं आहे म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटेल की दही असेल आणि दही आपण पाण्यामध्ये मिक्स केलं आणि पाण्यामध्ये मिक्स करून आपण जर चमच्याने हलवलं तर त्यापासून जे तयार होईल ते ताक. तर तसं नाही, तर दही प्रॉपरली तयार करून ते घुसळवून त्यापासून जे आपल्याला एक्स्ट्रॅक्ट मिळणार आहे लोणी काढल्यानंतर ते आपण ॲक्च्युअल ताक राहील. तर तशा पद्धतीचं ताक. तर हे ताक वापरत असताना आपल्याला काय करायचं आहे, एक प्लास्टिकचा टब घ्यायचा आहे. टबमध्ये आपण 2 ते 3 लिटर हे ताक घ्यायचं आहे आणि त्या ताकामध्ये आपण तांब्याची जी भांडी असतील ती भांडी त्याच्यामध्ये बुडवायची आहे. तर त्याच्यामध्ये तांब्याची भांडी बुडवली किंवा आपल्याकडे जर गंगाळ असेल तर त्या गंगाळामध्ये डायरेक्ट ते ताक टाकायचं आहे. ही प्रोसेस आपण रात्री करायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला दिसेल की त्या तांब्याच्या भांड्याच्या आजूबाजूला एक हिरवट कलरचा लेअर आलेला दिसेल. कॉपर म्हणजे तांबं आणि ताकाची अभिक्रिया झाल्यामुळे तो हिरवट कलरचा लेअर आला असेल. तर जसं आपण दुधाच्या भांड्याची वरची साय जशी आपण बोटाने पुसतो तशा पद्धतीने ते पुसून टाकायचं आहे तो लेअर आणि तो सरळ सरळ त्या ताकामध्येच परत मिक्स करून टाकायचा आहे. दररोज सकाळी ही प्रोसेस करायची. साधारणतः 4 ते 5 दिवस ही प्रोसेस करा आणि प्रोसेस केल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला copper oxychloride ताकाची आणि कॉपर म्हणजे तांब्याची अभिक्रिया होऊन copper oxychloride तयार झालेलं.